नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये Learn with PRANIT. तर आज आपण बघणार आहोत, तर बघा मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारताचे नवीन केंद्रीय मंत्रिमंडळ जे काय आपल्या 2024ला तयार झालेलं आहे. तर याचं जे मंत्रिमंडळ आहे ते मंत्रिमंडळ कुणाकडे दिलेलं आहे, कोण कशाचं मंत्री झालेलं आहे हे बघणार आहोत. म्हणजेच तर आपण इथे काय बघणार आहोत, मोदी मंत्रिमंडळ. मोदी मंत्रिमंडळ असं का म्हणत आहोत तर आपण, तर यावर्षी जे झाले आहेत मोदी आणि त्यांनी जे तयार केलेलं मंत्रिमंडळ आहे ते आज आपण इथे बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात होण्याआधी तुम्ही तुमच्यासोबत एक पेन आणि एक बुक ठेवा आणि प्रत्येक प्रश्न आणि त्याचं उत्तर नोट डाऊन करून घेत चला. चला तर मग आपल्या प्रश्नांना सुरुवात करूयात. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? पहिला प्रश्न, नरेंद्र मोदी भारताचे कितवे पंतप्रधान झाले आहेत? तर नरेंद्र मोदी जे काय आहेत ते भारताचे कितवे पंतप्रधान झाले? तर 14वे पंतप्रधान. म्हणजे आता जे 2024ला जे ते पंतप्रधान झाले ते किती झाले? 14th, 14वे पंतप्रधान ते आता झालेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे बघा, दुसरा प्रश्न, भारताचे नवीन गृहमंत्री आणि सहकार मंत्री कोण आहेत? तर भारताचे जे काही नवीन गृहमंत्री आणि सहकार मंत्री आहेत ते आहेत आपले अमित शहा. अमित शहा आपले भारताचे नवे गृहमंत्री आणि सहकार मंत्री बनले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. तिसरा प्रश्न, भारताचे नवीन रेल्वे मंत्री कोण आहेत? तर भारताचे नवीन रेल्वे मंत्री कोण आहेत? अश्विनी वैष्णव. अश्विनी वैष्णव या आपल्या भारताच्या रेल्वे मंत्री झालेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, चौथा प्रश्न, भारताचे नवीन संरक्षण मंत्री कोण बनले आहेत? तर भारताचे नवीन संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंह. राजनाथ सिंह हे आपले भारताचे संरक्षण मंत्री झालेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. तर बघा पुढचा प्रश्न काय, पाचवा, भारताचे नवीन अर्थमंत्री कोण बनले आहेत? तर भारताचे नवीन अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन. निर्मला सीतारामन. तर निर्मला सीतारामन आपले भारताचे नवीन अर्थमंत्री बनले आहेत. त्यानंतर बघूयात पुढचा प्रश्न सहावा, भारताचे नवीन विदेश मंत्री कोण बनले आहेत? तर भारताचे नवीन विदेश मंत्री आहेत एस जयशंकर. एस जयशंकर आपले भारताचे नवीन विदेश मंत्री बनलेले आहेत. कोण? एस जयशंकर. एस जयशंकर आपले भारताचे नवीन विदेश मंत्री बनले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. सातवा प्रश्न, भारताचे नवीन शिक्षण मंत्री कोण आहेत? तर भारताचे नवीन शिक्षण मंत्री आहेत धर्मेंद्र प्रधान. धर्मेंद्र प्रधान हे आपल्या भारताचे नवीन शिक्षण मंत्री झालेले आहेत. कोण? धर्मेंद्र प्रधान. IMP प्रश्न आहे, इम्पॉर्टंट म्हणून लिहून ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताचे नवीन कृषी मंत्री कोण आहेत? तर भारताचे नवीन कृषी मंत्री आहेत शिवराज सिंह. शिवराज सिंह हे आपल्या भारताचे नवीन कृषी मंत्री आहेत. कोण? शिवराज सिंह. शिवराज सिंह हे आपल्या भारताचे नवीन कृषी मंत्री आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात.
नववा प्रश्न, भारताचे नवीन रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत? तर भारताचे नवीन रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी बनले आहेत. त्यानंतरनं पुढचा प्रश्न काय बघूया. त्यानंतरनं पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय आहे बघा, भारताचे नवीन जहाज व जलमार्ग मंत्री कोण आहेत? तर नवीन जहाज आणि जलमार्ग मंत्री कोण आहेत? सर्बानंद सोनोवाल. कोण? सर्बानंद सोनोवाल. सर्बानंद सोनोवाल हे आपल्या भारताचे नवीन जहाज व जलमार्ग मंत्री झाले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, 11वा प्रश्न, भारताचे नवीन परराष्ट्र मंत्री काय? परराष्ट्र मंत्री कोण आहेत? डॉक्टर सुब्रमण्यम जयशंकर. डॉक्टर सुब्रमण्यम जयशंकर आपल्या भारताचे नवीन परराष्ट्र मंत्री बनले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, 12वा, भारताचे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री आणि वीज मंत्री काय काय आहे बघा. भारताचे नवीन गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री आणि वीज मंत्री कोण आहेत? तर मनोहरलाल खट्टर हे आपल्या भारताचे गृहनिर्माण, शहरी व्यवहार आणि वीज मंत्री बनले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, 13वा प्रश्न, एक मिनिट, हा बघा 13वा प्रश्न, भारताचे सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री कोण आहेत? तर काय भारताचे सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री बनले आहेत जीतन राम मांझी. जीतन राम मांझी हे आपल्या भारताचे सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री बनले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, 14वा, भारताचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री कोण आहेत? तर वीरेंद्र कुमार आपल्या भारताचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, 15वा प्रश्न. 15वा प्रश्न, भारताचे नवीन नागरी विमान वाहतूक मंत्री कोण आहेत? तर काय नागरी विमान वाहतूक मंत्री आहेत आपले श्री किंजरापू राममोहन नायडू आपल्या भारताचे नवीन नागरी विमान वाहतूक मंत्री बनले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, 16वा, भारताचे नवीन आदिवासी व्यवहार मंत्री कोण आहेत? तर भारताचे नवीन आदिवासी व्यवहार मंत्री आहेत श्री जुएल ओराम. तर श्री जुएल ओराम हे आपल्या भारताचे नवीन आदिवासी व्यवहार मंत्री बनले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, 17वा, भारताचे नवीन वस्त्रोद्योग मंत्री कोण आहेत? तर भारताचे नवीन वस्त्रोद्योग मंत्री आहेत श्री गिरिराज सिंह. श्री गिरिराज सिंह आपल्या भारताचे नवीन वस्त्रोद्योग मंत्री, कसले वस्त्रोद्योग मंत्री बनले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 18वा, भारताचे पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री कोण आहेत? तर भूपेंद्र यादव आपल्या भारताचे पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री बनले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न 19वा, भारताच्या नवीन महिला आणि बालविकास मंत्री कोण आहेत? तर अन्नपूर्णा देवी आपल्या भारताच्या नवीन महिला आणि बालविकास मंत्री बनले आहेत. खूप IMP question आहे, IMP म्हणून लिहून ठेवा. कोण? अन्नपूर्णा देवी. अन्नपूर्णा देवी आपल्या भारताच्या नवीन महिला आणि बालविकास मंत्री झाले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, शेवटचा 20वा. भारताचे नवीन संस्कृती आणि पर्यटन मंत्री कोण आहेत? तर श्री गजेंद्र सिंह शेखावत हे आपल्या भारताचे संस्कृती आणि पर्यटन मंत्री आहेत. तर इथे मित्रांनो आपले 20च्या 20 प्रश्न आज आपण इथे बघितलेले आहेत, तेही आपल्या केंद्रीय मंत्रिमंडळाबद्दल म्हणजेच Modi मंत्रिमंडळाबद्दल. तर जर तुम्हाला या सर्वांची PDF हवी असेल तर नक्कीच मला कमेंट करा. ही सर्व PDF तुम्हाला फ्रीमध्ये मी उपलब्ध करून देईन. जर तुम्हाला PDF हवी असेल तर कमेंटमध्ये तसं सांगा, येस ऑर नो. आणि जर हवीच, जर कमेंट जास्त आल्या तर मग आपण त्याचा विचार करू आणि आपण कोणत्या ना कोणत्या माध्यमातून हे PDF तुम्हाला फ्रीमध्ये शेअर करत जाऊ. तर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा आम्ही आभारी आहे. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आपल्या मित्रांना जे अभ्यास करतात वेगवेगळ्या परीक्षेचा त्यांना नक्की शेअर करा हा व्हिडिओ, त्यांच्याजवळ हा पोहोचला पाहिजे. धन्यवाद.